नमस्कार सगळ्यांना, कसे आहे? बरे आहे का? गार लागतंय का? मेन पॉईंट सांगा. हां, ठीक आहे. मी चुली पुढं बसली, आजी करते आज स्वयंपाक. आज करायचंय, आजी काय करायचंय आज?
आज ही कुरवड्याच कालवण करायचंय.
हां, तर इथं ना आपण 3-4 कांदे चिरून घ्यायचं, त्यात 2-3 पळी तेल टाकायचं आणि त्याला हलवत बसायचं. चुलीवरची चवच वेगळी असते जरा, दररोज नवीन काहीतरी. हा, आता त्याला भाजू दे, हलवा की त्याला तर त्याला आता
हलवले.
त्याला सोनेरी कलर यूज तो ठेवायचं चुलीवर, खाली उतरू द्यायचं नाही.
तुमच्या मनानं.
हां, मीच करणार होती.
हां हां हां.
म्हणलं राहू द्या आता, करती तर करू द्या. भाकरी पण मीच करणार होती.
होय होय.
पण आजी म्हणली
दोन दोन हातानेच खाल्ली असत्या भाकरी तरी.
होय ना?
हा, खाल्ली असत्या चांगल्या.
आता होऊ द्या, भाजू द्या आता हे. सांगते मी. लय दिवसात ना चुलीवर करतोय हाय का नाही ग?
हा.
असं म्हणते काय?
हा, आता गॅस संपलाय म्हणून चूल पेटवली या.
नाही तर कशाला चूल आणि कशाचं काय?
काय नाही, काय नाही.
काय नाही नस मग गॅसवरच दररोज धुरळा त्या गॅसचा. म्हणून पप्पा ओरडत होत, गॅस संपलाय बायनं एका काय एका महिन्यात गॅस उडवला या.
हा.
हा.
टाक का गं?
काय बी करा.
मीठ, चटणी.
तुझ्या मनानं तू जसा करते तसं कर. चवीनुसार मीठ टाकायचं आपल्या आपल्या, खारट करू द्यायचं नाही.
होय.
नाहीतर परत पंचायत आहे काढायची त्यातनं खारट झाल्यावर मीठ. मीठ टाकायचं चवीपुरतं.
किती टाकू गं ही?
आणि तिखट लय तिखट आहे.
एक.
तिखट लय तिखट आहे. ए, तिखट लय टाकू नका.
ठेव.
हा, बास बास, लय होईल. आणि चांगलं त्याला गरा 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 हलवून घ्यायचं. तोच तर फोन करूस तर इकडे टाकून घेतलं.
हा.
हां, तर असू द्या, जाऊ द्या आता. हलवा मस्त असं त्याला वास यायला लागला त्याचा.
या लागला.
लय भारी. खाली चिटकून बसायला लागलं की ते करपल की आता.
नाही करत.
असं हलवून घ्यायचं.
हा.
हलवत राहायचं, नाहीतर करपत आहे ती खालनं. अय मनुले.
टाकावर.
भूक लागली काय तुला? हा, टाका टाका, कोथमीर टाकून घ्या.
औ.
कोथमीर टाकून घ्या, कोथमीर. आया आया, लईच टाकली काय की.
सगळी टाकली.
हलवा मग.
हलवती बघा जरा, कसं काय टेस्ट झाली ती बघा.
असं म्हणता काय तुम्ही?
हा, तसं म्हणती. आता लय दिवसात चुलीमोर बसली म्हणल्यावर काय तर बिघडत आहे का काय म्हणलं.
अरे देवा, मग बघावं लागतंय काय की, मीठ जास्त पडलं काय की मग, असं म्हणते म्हणल्यावर.
नाही नाही, तसं नाही टाकलं बरं का. वरनं घेतलेलं थोडस बरं.
हा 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 मला वाटलं असं म्हणते म्हणल्यावर मीठ जास्त पडतंय काय की.
नाही. नाही.
असं केल्यावर थोडं खाऊन बघायचं, मी सांगते म्हणून.
बघा.
हा, मी बघते आता.
बघा.
हा, चवीला एक नंबर झालंय सगळं, एक झणझणीत झालंय असं म्हणायला काय हरकत नाही.
झणझणीतच जरा पाहिजे. उपास सोडायचा आहे मला.
हा.
पौर्णिमा आहे हो माझी.
हा, पौर्णिमा.
हा, सोडायची आहे आता.
म्हणून लवकर आपल्याला पापड पण भाजायचं या.
होय होय, भाजा भाजा.
उद्या आता प्लेट झाकून घ्यायची 10-15 मिनिटं.
जरा वाफलायला.
हा हा.
आपण काय त्याला आपण
कुठ टाकायचं? हायच चले की काय माहित नाही.
अगं, उघडते, उघडच नाही.
आता कुठंच उघडं घ्यायचं मस्त असं.
पाण्याचा चितडा टाक का थोडा?
असं मस्त असं मी पपड भाजून घेतलं तोच तो माझ्या माझ्या पुरतं भाजून घेतलं. त्यांची जाती तिकडं, त्यांची त्यांची करते ते. हा, असं मस्त असं पापड भाजून घ्यायचा चुलीवर. तळून तर खातोच आपण, पण भाजून एकदा बघायचा. कशाचा ही पापड? हा, बाजरीचा पापड आहे, बाजरीचा.
अजून आणायला काय त्यातलं?
आ.
अजून आणायला काय?
नको, आपण थांबा एक मोडून बघू.
अगं, चांगलं लागते तर.
एकच नंबर, एक नंबर.
लागतं या.
हाय ना?
चांगलं.
हाय ना?
हाय ना. काम करायच्या नावानं बोंब.
बोल बोल.
खायला लागतंय चांगलं.
मग बघू नको तसलं, जा. मी बसते तो चुलीवर राखण. बघा, असा पापड भाजत असतो चुलीवर. करपू द्यायचा नाही. माझा करपला उलीसा, पण जाऊ द्या. हळू हात जाईन चुलीत. अरे वा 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 वा. बघ मम्मी, तुला येते का भाजाय असं पापड? नाही ना येत? मग तू लांबच थांब, मग आम्ही खातो मग.
आराव ज्वारीच्या पापड्या बसत्या पण बाजरीच्या भाजा लागल्या.
हा, ज्वारीच्या भाजते त्या. आम्ही कुठलं भाजतोय आता? बाजरीच्या, बाजरीच्या. भाजू द्या, भाजू द्या. चांगल्या असते त्या पापड्या खाल्लेल्या. कधी बी खावा भाजून. आम्ही कशाचं पापड भाजला का?
बाजरीचं पापड आरावर भाजलं.
आणि सगळ्यांना खायला दिलं.
खायला दिलं.
खायचंय का? मी तर चालू केले. पोळ. अगं बाई. खाऊन बघते काय करद.
बरं की सगळं त्यात.
थांब, होऊ दे एवढं आता आमचं.
आता ही भाजी झाली बर का.
हा.
तर ह्यात बरं गं.
भाजी.
चांगलं भाजलंय का?
वापर. अगो बाई, मी कुठे गेली?
हा? पो पो, थांब थांब, मी खाली होतोय, थांब. हा, घ्या ताट, इथंच आहे, वाडा मग मी जेवते.
तुला तेवढंच याड आहे.
ए.
थांब की जरा.
थांब. तर सगळं झालंय. कोरड्याचं कालवण काय असते ती भाकरी झाले, त्या पापड घेतला घ्यायला. तर या का दाखवा ताट. असं मस्तपैकी ताट घेतलंय. हं? आपण एकदा ट्राय करून बघू. मस्त झाले, मस्त झाले. आज सांग की तू, कसं झाले?
पापड भाजून घेतला आम्ही, कुरड्यास कालवण केलं आणि आता आम्ही जेवाय बसलूया.
एक नंबर झालं सगळं. आमची पापडीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर चला, टाटा, बाय बाय.